पोलीस स्टेशन धाडचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप भोस यांच्या मार्गदर्शनाखाली धाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरोधात विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान ट्रिपल सीट प्रवास करणारे तसेच विना ड्रायव्हिंग लायसन्स मोटरसायकल चालवणाऱ्या चालकांवर कडक कारवाई करण्यात आली. ही विशेष मोहीम सुमारे 1 ते 1.5 तास चालली. मोहिमेदरम्यान वाहतूक नियमांकडे दुर्लक्ष करणाऱ्या एकूण 34 दुचाकी वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण 27,000 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. अचानक करण्यात आलेल्या या कारवाईमुळे वाहन चालकांमध्ये खळबळ उडाली होती. अनेक दुचाकीस्वार ट्रिपल सीट प्रवास करताना आढळून आले, तर काही चालकांकडे वैध ड्रायव्हिंग लायसन्स नसल्याचंही तपासणीत निष्पन्न झाले. रस्ते अपघाताचं प्रमाण वाढत असताना अशा प्रकारचे नियमभंग प्रवासी तसेच इतर नागरिकांच्या सुरक्षिततेस धोका निर्माण करतात, असं मत पोलीस प्रशासनानं व्यक्त केलं आहे. या विशेष मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप भोस यांच्यासह सहाय्यक फौजदार प्रभाकर लोखंडे, police head constable Ravindra Barathe, police head constable Shrikrishna Chavan, Nayak police constable Yuvraj Mule, police constable Devendra Mule, Kumod Jadhav, Satish Jadhav, Bhaskar Jadhav, Anil Tambhane, Raju Mali तसेच महिला अंमलदार वैशाली कोरडे यांनी सक्रिय सहभाग घेतला. वाहतूक नियमांचं पालन करणे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असून नियम मोडणाऱ्या विरुद्ध यापुढेही अशाच प्रकारच्या विशेष मोहिमा राबवण्यात येणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आला आहे. वाहन चालकांनी हेल्मेटचा वापर करावा, वैध लायसन्स बाळगावे तसेच ट्रिपल सीट प्रवास टाळावा, असं आवाहन धाड पोलिसांनी केलं आहे. ही कारवाई नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची असून भविष्यात अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध असल्याचं स्पष्ट करण्यात आले आहे.